आज आपण मस्त असे ईलायची केळ घेऊन आलेले आहे. पाहू शकता इलायची केळाचं खूप सारे फायदे पण आहेत आणि मार्केटमध्ये जर आपण घ्यायला गेलो तर असं 100 ते 150 रुपये डझनांनी हा केळ विकला जातो. आणि हा केळ आपल्या हायब्रिड केळापेक्षा हे खूप सुंदर आणि खूप चांगला असतं शरीरासाठी आपल्या. तर हा केळ जिथंही भेटेल तुम्हाला नक्की ह्याचा लाभ घ्या. तर आता आपण ह्याची काय करणार आहे, कच्ची केळ घेतलेलं आहे, आपण फ्राय करणार आहे. तर फ्राय कशी करायचं हे पाहून घेऊया. सर्वात आधी आपण ह्याचे साल काढून घेणार आहे. पाहू शकता या प्रकारे आपल्याला वरची साल काढून घ्यायचं आहे. अगदी सोपं आहे, हाताने सुद्धा निघते ती. समोरचा भाग आपल्याला असं कट करून घ्यायचा आहे आणि असं काढून घ्यायचं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले केळ आपल्या रानातलेच आहेत, त्यामुळे कुठलाही केमिकल किंवा औषधाचं अजिबात ह्याच्यावर मारलेलं नाही आहे, त्यामुळे एकदम नॅचरल केळ आहेत आपले. तर आपल्याला या प्रकारे सोलायचं आहे आणि या प्रकारे आपल्याला पीसेस कट करून घ्यायचं आहे. पाहू शकता या प्रकारे फ्राय करण्यासाठी सर्व आपलं चारी केळ या प्रकारे सोलून घेऊया. तुम्ही मच्छी फ्राय सर्व काही फ्राय खाल्लेले असेल, एकदा केळीचे पण फ्राय करून बघा कसे लागतात, एकदम मस्त असे टेस्टी फ्राय करायचं. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करा, एक नंबर फ्राय होते. एकदम साधी सोपी पद्धत आहे. पाहू शकता आपण या प्रकारे केळ कट करून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यासाठी मसाले बनवून घेऊया फ्राय करायसाठी. आपण इथं 2 चम्मच बेसन घेणार आहे. चवीनुसार थोडासा गरम मसाला, थोडासा धना पावडर, थोडीशी हळद, 1 चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच मीठ आणि अर्धा चम्मच जिरा पावडर, 1 चम्मच अद्रक लसूण आणि कोथिंबीरचं पेस्ट, 1 चम्मच तांदळाचं पीठ. हे सर्व आपण आता मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये थोडासा आपण पाणी टाकूया, पेस्ट तयार करून घेऊया. पाहू शकता या प्रकारे आपल्याला पेस्ट तयार करायचा आहे. आणि आता आपले एक एक केळ घ्यायचे, या प्रकारे लावून घ्यायचं आहे. या प्रकारे दोन्ही साईडनी आलटून पलटून मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे.
पाहू शकता या प्रकारे आपण सर्व केळ्यांना छान असा मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण फ्राय करून घेऊया. 2 चम्मच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जेणेकरून आपले फ्राय एकदम मस्त असे कुरकुरी होईल. या प्रकारे आपल्याला आता मसाल्याचे डिप करून घ्यायचं आहे. पाहू शकता या प्रकारे डिप करायचे आणि आपल्याला आता फ्राय करायचं आहे. इथं आपली कढाई गरम झालेली आहे, आपण त्याच्यामध्ये ऑइल टाकून घेऊया. आपण दोन पळी ऑइल टाकून घेतलेलं आहे. तर आता आपण एक एक तेल आपलं गरम झालंय, या प्रकारे आपल्याला सोडायचं आहे. एक साईडने भाजले की आपल्याला दुसऱ्या साईडने पलटून घ्यायचं आहे. पाहू शकता या प्रकारे मस्त असे आपले केळ फ्राय तयार होतात ते. या प्रकारे आपल्याला आपले सर्व केळ भाजून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे. पाहू शकता मस्त अशा लालसर खरपूस तळायचे आपल्याला. हे तळायला जास्त वेळ लागत नाही, 2 मिनिटातच तळून होते. दोन्ही साईडने आलटून पलटून तळून घ्यायचं. एक साईडने आपलं तळून झालेलं आहे, आता आपण एक साईडने पण तळून घेऊया. आपले केळ फ्राय झालेले आहेत, आपण काढून घेऊया. पाहू शकता मस्त असे केळ फ्राय तयार झालेले आहेत. आपण बाकीचे पण राहिलेले या प्रकारे तळून घेऊया. पाहू शकता मस्त असे आपले केळ फ्राय तयार झालेले आहेत. या पद्धतीने एकदा तुम्ही पण नक्की ट्राय करा. बघा तळतानाच मी असे काप मारलेले, बघा कसे दिसतात, एक नंबर असे केळ फ्राय तयार झालेले आहेत आपले. पाहू शकता मस्त असं केळ फ्राय तयार आहेत. तर तुम्ही पण या पद्धतीने नक्की बनवा आणि सर्वांना खाऊ घाला. टेस्टी टेस्टी केळाची फ्राय लहान लेकरं पण खूप आवडीने मस्त असे खात असतात. तर एकदा नक्की बनवा आणि आम्हाला कमेंट करून सांगा कसे झाले ते केळ फ्राय. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.